नमस्कार, मी रोहित जोगदंड, प्रबुद्ध भारतमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अमरावती या ठिकाणी आलेलो आहोत. अमरावतीमध्ये लोकशाही गौरव महासभा होत आहे. या महासभेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. तर काही नागरिक आहेत अमरावतीचे जे की सभा पाहण्यासाठी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. कुठून आला तुम्ही?
आम्ही वाशिमवरून आलो, कारंजा तालुका, जिल्हा वाशिम, राजाभाऊ चव्हाण.
कशासाठी आले तिथे?
हे बाळासाहेब आंबेडकरांची सभा असल्यामुळे, लोकशाही गौरव महासभा असल्यामुळे आम्ही त्या सभेला असंख्य कार्यकर्ते घेऊन आलेलो आहोत. जवळजवळ कारंजाहून 50 गाड्या या सभेला आहेत, बाळासाहेबाच्या सभेला आहेत. हा वंचित बहुजन आघाडीला का घेत नाही हे प्रश्न आहे तुमचा. Congress आधीच घाबरलेला आहे आणि घाबरलेल्या स्थितीमध्ये हे जर आपल्याला त्याने उराव घेतलं त्याचं महत्त्व कमी होईल म्हणून ते घेत नाहीत. आणि त्या काँग्रेसवाल्यांना माझा प्रश्न आहे की मागच्या वेळेस 48 जागा त्यांनी लढवल्या होत्या, त्यापैकी एकच बाळू धानोरकर नावाचा चंद्रपूरचाच खासदार होता, या पलीकडे काहीच नव्हतं. आणि वंचित बहुजन आघाडी आणि MIM बसल्यानंतर सुद्धा एक औरंगाबादचा खासदार आमचा पण होता आणि म्हणून ते घाबरल्यामुळे आणि बाळासाहेब आंबेडकर प्रमुख बनतील, या इंडिया आघाडीचे प्रमुख बनतील या घाबरण्यापोटी ते घेऊन नाही राहिले. आमच्या बाळासाहेब लाडक्या नेत्यांनी सर्व पत्रव्यवहार केला, विनंती केली आणि मुंबईला झालेल्या सभेमध्ये राजीव गांधीला आमंत्रित केलं, त्यांनी नाना पटोलेला पाठवलं, परंतु ते स्वतः आले नाही. काल पण ते म्हणाले की त्या महारॅली त्या पहिले आम्हाला घरात तर घ्या, घरात घ्या आधी, मग आम्ही तुमच्या महारॅलीसोबत येतो, अन्यथा आमचा अपप्रचार तुम्ही कराल म्हणून आम्हाला येणं शक्य नाही असं आमच्या सारख्या कार्यकर्त्याला वाटतं. पुढे बोला.
तुम्हाला काय वाटतं की जर भाजपला जर हरवायचं असेल, वंचित बहुजन आघाडीला जर सोबत घेतलं नाही काँग्रेसने, तर काय परिस्थिती होईल महाराष्ट्रात?
बघा, वंचित बहुजन आघाडीला यांना सोबत घेतल्याशिवाय ते विजयी होऊ शकत नाही. पण कदाचित शेवटच्या क्षणी जर घेतलं नाही तर उद्धव उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि वंचित आघाडी हे एकत्र जरी लढल्या तर महाराष्ट्रातल्या 40 जागा या वंचितच्या आणि उद्धवच्या आल्याशिवाय राहणार नाही आणि Congress संपल.
वंचित बहुजन आघाडीला सोबत न घेण्याचं एकच कारण आहे की Congress ही घाबरलेली आहे आणि वंचित बाळासाहेबांना जर सोबत घेतलं तर बाळासाहेब हे देशाचं राजकारण करतील म्हणून ते घाबरलेले आहेत, म्हणून ते घेत नाहीत.
वंचितची किती मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये आहे?
वंचितची निम्म्यापेक्षा जास्त ताकद आहे आणि आपण जर समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत युती करून लढलो तर 48 पैकी 40 ते 45 जागा आपण जिंकू शकतो, अशी आमची सगळी या बहुजन लोकांची हे आहे.
सर्व बहुजन सोबत आहे, तर जर Congress सोबत घेतलं नाही तर काय परिणाम होईल महाराष्ट्रामध्ये? भाजपला हरवणं शक्य आहे का? जर नाही घेतलं
अजिबात नाही. बाळासाहेब जर एकटे लढले तर मग भाजपच येईल.
हे असं होणार आहे.
Congress आले.
हा.
काँग्रेसवर काय परिणाम होईल?
काँग्रेसचा धुवा वाजेल पुरा आणि मग BJP येईल.